हाय.
हाय.
आज काय आहे माहिती आहे? आज माझ्या लाडक्या छोट्या लेकाची पिकनिक चालली आहे आणि ही आमची पिकनिकची सगळी छोटी मोठी तयारी. तो एवढा एक्सायटेड आहे ना, सकाळचा उठलाय 5 वाजेपासून. मम्मी, जर मी उशिरा उठलो तर माझ्या पिकनिकची बस निघून जाईल. सगळं खाऊचं सामान आम्ही सगळं आणलंय, सगळं आम्ही बॅगेमध्ये भरतोय. कॅप पण टाकल्या आणि इकडे तिकडे फिरायचं.
माझी पण टाक ना.
हा, ही पॅन्ट एक टाकते.
याच्यात टाक, याच्यात खाली जागा.
हा.
टाक, याच्यात टाक.
पाण्यामध्ये भिजलाच, एक्स्ट्रा ओले कपडे झाले तर त्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये ओले कपडे घेऊन ये, ठीक आहे?
याच्यात का टाकते?
कशात टाकू मग?
याच्यात टाक.
याच्यात टाकू सगळे कपडे, युनिफॉर्म याच्यात टाकते, ठीक आहे? कॅप टाकली. ओले कपडे या पिशवीमध्ये घेऊन यायचे. हा, टीचरला सांगायचं मम्मीने पिशवी दिली, हरवायची नाही. एक एक्स्ट्रा पिशवी देते तुला, ओके? ही बघ, ही पिशवी घेऊन जा, छोटी ही. तिकडे बघ, तिकडे बघ, असं ये.
तिथे नको.
छान दिसतोय ना? आम्ही कधीचे उठलोय, तयारी बियारी करून आम्ही वाट बघतोय की आम्ही आता कधी निघणार आहे. फायनली आम्ही आता रवाना होतोय स्कूलला निघायला. आमची बस वाट बघते. <laughs> इथे ये बस. तो इतका खुश आहे ना, आणि घरामध्ये हा पिकनिकला चाललाय म्हणून प्रचंड महाभारत आहे, कारण की माझ्या मोठ्या मुलाची पिकनिक नाही आहे, त्याचं यावेळेला ॲन्युअल फंक्शन आहे आणि हा त्याला सारखं चिडवतोय की अरे एका पोराला आता पिकनिकला नाही जायला भेटणार रे. कसं चिडवतो तो दाखव.
अरे एका पोर घरातून पिकनिकला नाही जायला भेटे.
ऐकलं? हा बारका माझा लय अवगुणी हा, खूप खोडा काढतो, प्रेमळ आहे, खूप गोड आहे, मला लय जीव लावतो, आहे ना बेटा?
हा.
चला मग आता बाय करायचं का?
बाय.
तुला झोप येते? नको, झोप येत असेल तर मग राहू दे. तू तर आळस देतोय.
नाही.
नाही ना? मग निघायचं का?
हा.
चला, आजच्या दिवसासाठी एवढंच.
बाय.
बाय. फायनली आम्ही पिकनिकला निघालो आहे. माझ्या लेकाची स्माईल आज सातव्या आसमानावर आहे बरं. हाय कर.
हाय.
आम्ही हाय करतो, आम्ही बाकी दुसरं काही बोलत नाही. बोलायला लागलो की थांबत नाही.
चला का टीचर आहे ना इथे?
इथून, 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 इथून. इकडे बघ, बाय कर.